Audio Jungle.
भाऊ, काय सांगाल, देशाचे पंतप्रधान असलेले जे राहिलेले मनमोहन सिंग त्यांचं काल नुकतंच निधन झालेलं आहे. काँग्रेससाठी एक मोठा जो नेता होता, एक विजन होतं, ते हरवले.
खरं तर काँग्रेस पक्षाचा मार्गदर्शकच आज हरवलेला आहे. संकटाच्या काळामध्ये हा देश उभा करण्यामध्ये सिंहाचा वाटा पंतप्रधान, माजी पंतप्रधान मनमोहन सिंह साहेबांचा होता. 1991 मध्ये ज्यावेळेस प्रचंड रिसेशन आलं, आर्थिक संकट आलं, त्यावेळेस त्यावेळचे अर्थराज्यमंत्री म्हणून त्यांनी जे कार्य केलं आणि देश त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम केलं. ऑक्सफोर्ड आणि कॅम्ब्रिज सारख्या जगातील उत्तम अशा, सर्वोच्च अशा विद्यापीठामध्ये शिक्षण घेऊन घेऊन सुद्धा अत्यंत संयम, प्रामाणिकपणा, मृदुभाषी, त्यांच्यावर आरोप झाला, फार बोलतच नाही, बोलण्यापेक्षा कामावर विश्वास ठेवणारे पंतप्रधान म्हणून त्यांची ओळख या देशाला होती आणि भारताला होती. त्यांनी मनरेगा सारख्या योजना, right to food, right to education अशा विविध योजना या देशाला दिल्या. या देशामध्ये आज ज्या काही 1.5-2 लाख रुपयाच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत, त्या केवळ मनमोहन सिंग साहेबांच्यामुळे आहेत. IT सेक्टरमध्ये प्रचंड काम आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्यावेळेस त्यांनी उभं केलं. आयटीची देणंच खरं म्हणजे इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजीमध्ये जो भारत उभा झाला, त्याची सुरुवात माननीय मनमोहन सिंग साहेबांनी केली. एक मला वाटतं की जगविख्यात अर्थशास्त्री, भारताचा आर्थिक स्थिरता देणारा आधारस्तंभ आणि या देशाला आर्थिक सुबत्तेमध्ये भरभरून हा देश उभा करणारा एक पंतप्रधान म्हणून ज्यांनी जे काम केलं ते प्रचंड मोठं होतं. अशा नेत्याला आम्ही सर्वजण आज खऱ्या अर्थानं मनमोहन सिंग साहेबांच्या जाण्याने एक मोठी पोकळी देशामध्ये आणि काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा निर्माण झाली आहे. असा नेता पुन्हा होणे नाही. खरं तर त्यांच्यावर कोल स्कॅम, सेक्टम अशा प्रकारचे घोटाळ्यातून प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यात ते प्रामाणिक होते, अजिबात डगमगले नाही. कुठल्याही आरोपावर ते कधी रिॲक्ट झाले नाही, कधी संयम ढळू दिला नाही. अनेक आरोपांना त्यांनी त्यांच्या कार्यातून, कामातून, निर्णयातून उत्तर दिलं आणि एक स्वच्छ प्रतिमेचा, प्रामाणिक, मृदुभाषी, संयमी, सुसंस्कृत असा राजकारणी, असे महान व्यक्ती या देशातून हरपले आहेत, याचं अतीव दुःख आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी म्हणजे कर्जमाफी त्यावेळेच्या काँग्रेसच्या सरकारने केली होती, ती त्यांनी स्वतः विदर्भात येऊन परिस्थिती पाहिली वर्धा जिल्ह्यातील, त्यानंतर त्यांनी म्हटलं.
ते वर्धा जिल्ह्यात आले त्यावेळेस शेतकऱ्यांची अवस्था त्यांनी जवळून पाहिली. केवळ पाहून खोटी आश्वासनं दिली नाही, तर त्यांनी त्यावेळेस देशातील शेतकऱ्यांच्या सरसकट 72,000 कोटीचं कर्ज त्यांनी माफ केलं. एक विदर्भासाठी तर एक फार मोठं काम त्यांनी केलं. सिंचन अनेक महाराष्ट्रातील प्रकल्पांना राष्ट्रीय प्रकल्प घोषित करत असताना जो बंद पडलेला होता, बंद अवस्थेत होता गोसीखुर्द प्रकल्प, ज्यांची नीव राजीव गांधींनी 1984 मध्ये ठेवली होती, त्या बंद पडलेल्या प्रकल्पाला, निधी अपुरा मिळत असलेल्या प्रकल्पाला आम्ही भेटल्यानंतर मी त्यावेळेस राज्यमंत्री होतो आणि त्यांना विनंती केली की हा प्रकल्प राजीव गांधींनी उभा केलेला प्रकल्प आहे, या प्रकल्पाला निधी उपलब्ध करून द्या. आपल्याला सांगतो की त्यावेळेस त्यांनी 4990 कोटी या प्रकल्पाला दिले, गोसीखुर्द प्रकल्पाला दिले आणि राष्ट्रीय प्रकल्प म्हणून गोसीखुर्द प्रकल्पाला घोषित केलं. त्यामुळे हा प्रकल्प आज पूर्णत्वास गेला, याचं श्रेय मनमोहन सिंग साहेबांना जातं.
Audio Jungle.